मध्य प्रदेशात अगर मालवा नावाचा जिल्हा आहे. तिथल्या कोर्टात एकोणीसशे बत्तीस साली jainarayan sharma नावाचे एक वकील होते. तेथील लोक त्यांना आदराने बापजी म्हणायचे. वकील साहेब हे अतिशय धार्मिक स्वभावाचे होते आणि रोज पहाटे उठून स्नान करून स्थानिक बैजनाथ मंदिरात जाऊन बराच वेळ पूजा व ध्यान करत असत. यानंतर ते तेथून थेट कोर्टात जायचे. खटल्याच्या दिवशी बापजींचे मन ध्यानात इतके मग्न होते की त्यांना वेळ लक्षातच नाही राहिली. त्यांचे ध्यान जेव्हा तुटले तेव्हा दुपारचे तीन वाजले असल्याचे पाहून त्यांना धक्काच बसला. ते अत्यंत अस्वस्थ झाले. त्या दिवशी एका अत्यंत महत्त्वाच्या खटल्याची सुनावणी होती आणि संबंधित न्यायाधीश अतिशय कठोर होते. त्यामुळे त्यांच्या क्लायंटचे नुकसान होण्याची शक्यता होती. या गोष्टींचा विचार करून बापजी कोर्टात पोचले आणि न्यायाधीशांना भेटले आणि विनंती केली की जर त्या प्रकरणात निर्णय झाला नाहीये तर चर्चेसाठी पुढील तारीख देण्यात यावी. न्यायाधीश आश्चर्याने म्हणाले, हे काय बोलतोयस तू? तू सकाळी इतका चांगला प्रतिवाद केलास, मी सुद्धा तुमच्या बाजूने निकाल दिला आहे आणि आता तू चर्चा करण्यासाठी वेळ मागत आहेस. जेव्हा बापजी म्हणाले मी तिथे नव्हतो तेव्हा न्यायाधीशांनी फाईल मागितली आणि त्यांना दाखवली. त्या फाईलवर त्यांची सही असल्याचे पाहून त्यांना धक्काच बसला. कोर्टातील कर्मचारी, सहकारी वकील आणि स्वतः क्लायंट यांनीही सांगितले की तुम्ही सकाळी लवकर कोर्टात आला होता आणि काही वेळापूर्वीच येथून निघून गेला होता. बापजींना समजले की त्यांच्या रूपात कोण आले आहे. त्याच दिवशी त्यांनी संन्यास घेतला आणि पुन्हा कधीही न्यायालयात आले नाहीत. अगर मालव्यातील रहिवाशांमध्ये आणि विशेषतः वकील आणि न्यायालयाशी संबंधित लोकांमध्ये या घटनेची आजही चर्चा होते. न्यायालयाच्या आवारात बापजींचा पुतळा बसवण्यात आला आहे. ज्या कोर्टरूममध्ये भगवान बापजींच्या वेशात आले होते त्या खोलीत बापजींचे चित्र अजूनही आहे. एवढेच नाही तर ज्या फाईलमध्ये बापजींच्या रूपात आलेल्या देवाने सही केली होती त्याची प्रत लोक काढून घेतात आणि तिची पूजा करतात. हर हर महादेव.